नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विमा खात्यामध्ये जमा तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला इथे दाखवणार आहे कशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता पीक विमा कोणत्या खात्यामध्ये कोणत्या पिकासाठी किती रुपये तुम्हाला इथं मिळालेले आहे, कोणत्या खात्यामध्ये कोणत्या तारखेला इथं जमा झालेलं आहे त्याचं लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं क्लेम टाईप तुम्हाला इथं दिसेल, क्रॉप लॉस म्हणजे तुमचे जे काही लॉस पर्सेंटेज म्हणजे तुमचे जे काही नुकसान भरपाई आहे त्यामध्ये पीक विमा तुम्ही भरला होता तर किती टक्केवारी तुम्हाला इथे दिलेली आहे ते तुम्हाला इथे दिसेल. सत्तर टक्के, अठ्ठावन्न टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के. तर अशी जी काही टक्केवारी आहे कोणत्या पिकासाठी किती टक्केवारी दिलेली आहे ते तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. त्याचप्रमाणे इथं टोटल क्लेम अमाऊंट म्हणजे क्लेम किती झालेला आहे तर यामध्ये चार हजार दोनशे सत्त्याण्णव जे की सत्तर टक्क्यासाठी, अठ्ठावन्न टक्क्यासाठी पाचशे सतरा, त्यानंतर इथं चाळीस टक्के आहे म्हणजे क्षेत्र इथं कमी जास्त आहे, त्यानंतर एकोणीसशे सहा रुपये. त्यानंतर इथं प्लेबल म्हणजे प्लेबल अमाऊंट तुम्हाला इथं दाखवलेलं आहे तीन हजार सातशे ऐंशी, पाचशे सतरा, चौदाशे बहात्तर. त्यानंतर इथं बॅलन्स जे काही क्लेम अमाऊंट आहे ते किती मिळणार आहे, कोणत्याचा किती आतापर्यंत मिळालेले आहे. तर इथं क्लेम जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं क्लेम स्टेटस तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. त्यानंतर इकडं जर असं आपण ड्रॅग करत गेलं तर इथं तुम्हाला तुमची डेट दाखवेल कोणत्या तारखेला आहे ते. तर आपण इथं प्रायव्हसीसाठी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. तर इथं तुम्हाला क्लेम डेट दाखवेल, कोणत्या तारखेला क्लेम केलेला आहे, अकाउंट नंबर दाखवेल. त्यानंतर इथं तुमचा I F C code, payment payment method कशाच्या माध्यमातून पेमेंट झालेलं आहे, आधार अकाउंट. तर इथं फार्मरचे जे काही नाव आहे ते तुम्हाला इथं दिसेल, अकाउंट नंबर तुम्हाला दिसेल, कोणती बँक आहे ते तुम्हाला इथे दिसेल, अकाउंट नंबर तुमचा दाखवला जाईल. तर अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. तर तुम्हाला सांगणार आहे की कशा पद्धतीने चेक करायचं आहे. तर त्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्या. तर इथं पीक विमा टाकायचा आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर प्रधानमंत्री फसल विमा योजना असं तुम्हाला दाखवेल, जे की शॉर्ट फॉर्म आहे. तर इथं आल्यानंतर इथं तुम्हाला ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल तर अशाने तक्रार करून देखील पीक विमा मिळवता येणार आहे किंवा तुम्हाला इथं पीक विम्याचा स्टेटस चेक करता येणार आहे. तर इथं फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. गेस्ट फार्मर दिसेल, लॉग इन फॉर फार्मर, तर आपल्याला पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता पीक विमा फॉर्म भरताना त्यामध्ये खरीप असेल, रब्बी असेल, तर पीक विमा फॉर्म भरताना जे काही मोबाईल नंबर दिला होता त्यावरचा ओ टी पी आपल्याला लागणार आहे. तर ते मोबाईल नंबर इथं शेतकऱ्यांचा टाका, कॅपचा येईल, कॅपचा इथं टाकायचा आहे, Q R code, request for O T पीवरती click करायचं आहे. तर कॅपचा जर तुम्हाला घेत नसेल तर इथून देखील कॅपचा जे तुम्ही इथून चेंज करू शकता. तर तुम्हाला हवा असलेला कॅपचा, तर इथं कॅपचा आपण घेतलेला आहे. तर इथं कॅपचा जे आपण इथं एंटर करून घेत आहे. तर इथं कॅपचा आपण सुद्धा देखील टाकलेला आहे. आता मोबाईल नंबर टाकून रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करणार आहे. ओ टी पी येईल, ओ टी पी टाकून सबमिटवरती क्लिक करायचं आहे.
तर ओ टी पी सेंड झालेला आहे. त्यानंतर इथं रिसेंट ओ टी पी देखील करू शकता. कधी कधी काय होते, टाईमआउट होते, त्यानंतर कधी कधी ओ टी पी येत नाही. ओ टी पी जर आला तर ओ टी पी घेत नाही. तर ओ टी पी आपल्याला आलेला, तर ओ टी पी आपण इथं टाकून घेऊया. ओ टी पी आपण इथं एंटर केलेला, सबमिटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं दिसेल. तर जर तुम्ही पीक विमा भरलेला असेल तर तुम्हाला हे तुमचं स्टेटस इथं दाखवेल. तर डेमोसाठी आपण एखादा चेक करू. यामधून दोन हजार पंचवीस, तेवीस, चोवीस कधीचा बी चेक करू शकता. खरीप असेल, रब्बी असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे की तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला की नाही, खरीपचा असेल किंवा रब्बीचा असेल. तर आता यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. तर आता तुम्ही टोटल क्लेम पेड या यावरती तुम्ही जसे क्लिक कराल, यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही सर्व डिटेल्स आहे तिथं शो होईल. तर आपण यावरती क्लिक करून घेऊया. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल क्रॉप लॉस किती झालेला आहे, किती अमाऊंट इथे मिळालेली आहे. तर प्रायव्हसीसाठी मी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे, तर तिथून तुम्ही चेक करून घ्या. तर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं अशा पद्धतीने तुम्ही इथून चेक करू शकता की तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. त्यानंतर खरीप असेल की रब्बी असेल, पीक विमा तुम्ही भरला की नाही ते सुद्धा दाखवेल. तर डेमोसाठी आपण इथं दोन हजार पंचवीस सिलेक्ट करू. तर इथं काहीच दाखवत नाही, not found दाखवत आहे. खरीप किंवा आपण इथं रब्बी सिलेक्ट करू तर इथं काहीच दाखवत नाही, म्हणजे यांनी दोन हजार पंचवीसचा पीक विमा इथं भरलेला नाही. जसं आपण दोन हजार तेवीस सिलेक्ट कराल, तेवीस सिलेक्ट केल्यानंतर यांनी भरलेला आहे, खरीपचा भरलेला आहे का रब्बीचा भरलेला आहे, तर यांचे पैसे खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर इथून तुम्ही चेक करू शकता दोन हजार बावीसचा भरलेला आहे का नाही, त्यानंतर खरीपचा भरलेला आहे का नाही. तर इथून तुम्ही चेक करून घ्या व यांचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. व तुम्हाला जर पैसे मिळालेच नसेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, कशा पद्धतीने तुम्ही तक्रार के केल्याच्यानंतर पीक विम्याचे पैसे खात्यामध्ये जमा होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही लाईव्ह चेक करू शकता की खात्यामध्ये कोणत्या पैसे जमा झालेले आहे, तारीख वगैरे सर्व.